हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता मी आले रानात. गवत बघा कसलं मोठं झाले. छोटं छोटं होतं तेव्हा मी आले होते. तर आम्हाला जोडायची मोटर. काल मका पेरली तिथं, मी काय आले नव्हते रानात पेरायला. तर तिकडं आहे मोटर आमची जोडायची, त्याच्यात पाणी का काहीतरी भरायचं, यासाठी मी बादली घेऊन आली वरती जाऊन. तर चला, पाणी कसलं खडूळ आहे. पाणी भरायचं कसं अवघड आहे. कसं एका बादलीत भरतंय का? ही सोडा की, ही कडी सोडा. भरलं भरलं वाटतंय. थांबा थांबा, थोडं हवा निघू दे. तर वारं खूप म्हणजे खूप सुटलंय. मोटर मोटरमध्ये पाणी भरून झालं. इथं काय स्टार्टच आहे ना, स्टार्ट झालाय. चेक करायची लाईट आहे का नाही. पाणी बघूया कसं चेक करतात.
पकड दे.
कुठं आहे पकड?
त्याला आर्टिंग म्हणायचं काय? पाणी संपलं की त्यातलं. लाईटच नाही. रानात लाईट नव्हती, त्याच्यामुळे थांबून पण काही उपयोग नव्हता. होते पण काहीतरी लाईन प्रॉब्लेम दाखवत होते, त्याच्यामुळं आम्ही लगेच घरी आलो, कारण एक वाजले होते. आरुषला आज आणायला जायचं होतं. सकाळी त्यांना बोललं होतं, पप्पा मला प्रॉमिस करा तुम्ही न्यायला येणार का? त्याला व्हॅन आहे पण तीन वाजता येते. जरा कंटाळून जातो, कधीतरी एकदा त्याला आणायला यावं असं वाटतं. तर म्हणलं चला ठीक आहे, आज घरी येतात, मी जातो आणायला. मग त्याला आणायला जायचं होतं, यासाठी पटकन घरी आले व्हिडिओ न बनवताच. तर आत्ता व्हिडिओ कंटिन्यू करते. बघूया आरुष आल्यावर आरुष किती खुश झाला होता पप्पा आणायला गेल्यावरती. स्कूलमध्ये न्यायला आल्यावर तुला काय वाटलं?
मला इतक्या इतके उशीर नाही आलं.
इतके उशीर ना, स्कूल सुटल्या सुटल्या आले होते की पप्पा.
अगं मग लवकर यायचं होतं की संध्यामुळे चाल जायच्या आधी.
उशीर झालता पप्पांना.
हा.
बरं ऐक, बरं ऐक, इकडे बघ. तू व्हॅनमध्ये यायला आवडतं का पप्पांना सांगते यायला आवडतं?
पप्पांना सांगते.
रोज यायला पाहिजेत का न्यायला? आज भारी वाटलं ना लवकर घरी यायला?
हो.
बघू तुझा होमवर्क तू काय काय केलाय. अक्षर छान काढलंय वाटतं. ही कोणती वही आहे रे अरो?
मग
मराठीची आहे ना.
मग
आजचा होमवर्क बाळा आहे का आजचा होमवर्क?
हा वाटतं. हाय.
अक्षर मस्त काढलंय ना रे बाळा?
हा.
छान काढलंय, गुड.
एक.
आरुष मॅथचा बघू, हे आहे का मॅथचे?
थांब ना.
मनातले मनातले मनातले.
आरुष, अक्षर बरोबर नाही.
का?
मला नाही व्यवस्थित वाटत अक्षर.
तुझ्या मनातलं मनातले. तुझ्या.
इकडे बघ आरुष, आज टीचरनं काय शिकवलं सांग मला आरुष.
<laughs>
तर आरुष खूप मस्ती करायला लागलाय. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.